झटपट जर नाश्ता तुम्हाला बनवायचा असेल तर असे मस्त असे नाचणीच्या पिठाचे घावण बनवा. अगदी हेल्दी तर आहेच, अगदी मुलांना घरात सगळ्यांना आवडेल अशा पद्धतीचा हा नाश्ता आहे. जाळीदार मस्त असा नाश्ता तयार होतो आणि हा नाश्ता एवढा छान आहे ना, एकदम मौसूद आहे. अगदी वयस्कर लोकं जरी असतील तरीसुद्धा ते आवडीने खातील. किती सॉफ्ट झाले मी तुम्हाला दाखवते बघा, कशा मस्त जाळ्या तर दिसतात आहेत. हातातून घेऊन बघा, खोलून बघा, एकमेकाला अजिबात चिपकत नाही. बघा छान असं मस्त आणि किती पातळ बनवलेले आहेत बघा. त्यामुळे एकदम परफेक्ट बॅटर तयार केलेलं आहे आणि नाचणीचे हेल्दी घावण मी बनवलेलं आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचं घावण बनवा, खूप छान होतं. हातामध्ये घेऊन पण दाखवतो तुम्हाला किती सॉफ्ट झालेले आहेत. अगदी नाचणीच्या पिठापासून वेगवेगळे पदार्थ करू शकता, पण घावण तर पहिलं बनवून बघा किती छान झालेलं आहे. बघा किती सॉफ्ट झाले. अगदी दिवसभर जर तुम्ही अशा पद्धतीने घावण ठेवले तरीसुद्धा सॉफ्ट राहतील. नक्की बनवा. कसं बनवला व्हिडिओ लास्टपर्यंत पाहत राहा.
नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण नाश्त्यासाठी एकदम झटपट होणारा पदार्थ करणार आहे. आज आपला नाश्त्याचा पदार्थ आहे ते म्हणजे नाचणीचे घावन. हा नाश्ता बनवण्यासाठी तुम्हाला अगदी कुठली तयारी करायला पाहिजे असंही काही नाही. अगदी घरामध्ये जर नाचणीचं पीठ असेल तर झटपट हा नाश्ता तुम्ही बनवू शकाल. हेल्दी तर आहेच हा नाश्ता, प्लस सगळ्यांना आवडेल असाही आहे, तर नक्की बनवून बघा. या अगोदर आपण नाश्त्याचे भरपूर सारे पदार्थ केलेले आहेत, कारण आपण नाश्त्याची सिरीज चालू केलेली आहे, तर नक्की ती सगळ्या माझ्या रेसिपी पहा. जर पाहिली नसेल तर लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खालती नक्की देणार आहे, तर नक्की पाहत राहा आपला अनोखी चव चॅनल. मग वेळ न घालवता आपण नाचणीचे घावन कसे बनवायचे ते पाहूया.
घावणीसोबत खायला जी चटणी लागते ती पहिली बनवून घेऊया. मी ते ओल्या खोबऱ्याची चटणी बनवणार आहे. ते एक वाटीभर ओलं खोबरं घेतलं, दोन चमचे भाजकी डाळ घेतलेली आहे आणि तिखटसाठी हिरव्या दोन मिरच्या घेतल्यात. आणि ह्या खूप तिखट मिरच्या आहे त्यामुळे त्या तुकडे करून घेते आणि दोनच घेतल्या. तुमच्या आवडीनुसार प्रमाण कमी जास्त करा. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, थोडंसं पाणी टाकायचं. वाटताना जर अजून पाणी लागलं तर तेव्हाही घेऊ शकतो. आता झाकण लावूया आणि मिक्सरला वाटण करून घेऊया. आता वाटलेली चटणी आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, जेणेकरून आपली चटणी वेस्ट जाऊ नये. आणि अशी चटणी आपण खाऊ शकतो, पण आपण ह्या चटणीला छान असा मस्त तडका देणार आहे. दोन चमचे कडकडीत तेल गरम करून घेतलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी घ्यायची, छान ह्या तेलामध्ये तड तडून द्यायची आणि त्यानंतर कढीपत्त्याची पानं ॲड करायची. मी आठ ते दहा पानं कढीपत्त्याची घेतलेली आहेत. हवं तर तुम्ही एखादी सुकी मिरची लालवाली याच्यामध्ये ॲड करू शकता. आता छान असा चुरचुरीत तडका आपण ह्या चटणीला देऊन घेऊया.
आता मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं चाकून बघायचं, लागत असेल त्याच्यामध्ये मीठ आताही ॲड करू शकता. आपण मगाशी वाटताना मीठ टाकलेलं होतं. चटणी तर आपली आता तयार झालेली आहे. आपण आता साईडला ठेवू आणि घावण कसं बनवायचे ते बघूया. आपण नाचणीचे घावण बनवणार आहे. तर एक वाटी मी नाचणीचं पीठ घेतलं आणि त्याच वाटीने दोन वाटी पाणी घेतलेलं आहे. तुम्ही पाणी टाकताना मात्र पहिले एक वाटी पाणी टाका, मिक्स करून घ्या, त्यानंतर अर्धी वाटी टाका, फेटून घ्या पीठ, नंतर उरलेलं पाणी टाका. मी एकदम परफेक्ट प्रमाण का सांगितलं, कारण माझ्या घरी अधूनमधून हे घावणे होत असतात. माझ्या सासू सासऱ्यांना प्रचंड आवडतात, माझ्या मिस्टरांनाही आवडतात. आता मिक्स करून झाले की याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आपण पाणी टाकल्यानंतर मीठ टाकायचं म्हणजे अंदाज येतो मिठाचा. आणि हवं तर तुम्ही डायरेक्ट आता करायला घेतलं तरी चालेल. मी पाच ते दहा मिनटं फक्त ठेवणार आहे. आणि कधी पण घावणीचं जे पीठ आहे एकदम असं पातळ असतं, डोश्यासारखं घट्ट नसतं, एवढं पातळ करायचं. आता पाच ते दहा मिनिटानंतर बघूया. पाच ते दहा मिनिटं छान आपण हे पीठ रेस्ट करायला ठेवलेलं आहे. अगं छान मस्त असं बघा बॅटर तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने एवढं पातळ पीठ हवं. आणि जेव्हा पण तुम्हाला घावण बनवायचं नाही त्यावेळी छोटा ग्लास किंवा छोटी वाटी याचा वापर करा, जेणेकरून आपल्याला घावणे पटकन टाकता येतात. आता आपण टाकून घेऊया. कधी पण हे घावण टाकायचं म्हटलं की जो पॅन आहे तो एकदम कडकडीत गरम असला पाहिजे. ज्यावेळी घावण टाकतो असा चरचर आवाज आला पाहिजे, त्यावेळी तुमचे घावण छान आणि जाळीदार होतात. आता तुम्हाला बघ वाफा दिसतात, एवढं गरम असायला पाहिजे. आणि घावण टाकून झाल्यावर मात्र एक तर मीडियम गॅस ठेवा, झाकण ठेवा आणि घावण छान असं मस्त भाजून घ्या. आता झाकण ठेवून देऊया. आता झाकण काढून बघूया आपलं घावण कसं झालेलं आहे. आपण झाकण काढल्यावर जर घावण तुम्हाला असं वाटलं की एकदम ओलसर आहे तर पुन्हा झाकण ठेवा आणि भाजून घ्या. छान असं वरून ड्राय झालेलं आहे. साईडने थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि पहिल्या कडाया रिकाम्या करून घ्यायच्या आणि मग पलटी करून घ्यायचं. एकदम पातळ घावण असे छान होतात, मस्त असे जाळीदार घावण आपलं झालेलं आहे, कुठेही तुटलं नाही, कडा आपोआप अशा सुटल्या गेल्या. बघा दोन्ही साईडनी मस्त आता भाजून झालेले आहे, आता काढून घेऊया. आता हे घावण काढताना मात्र काय करायचं, एकमेकाला चिपकतात म्हणून काय करायचं, एखादी चाळण किंवा तुमची चपातीची जी टोपली असते तर ती तुम्ही त्याच्यावर टाकलं तरी चालेल. मी ते पूर्ण ज्या चाळणीवरती टाकलेलं आहे. आता दुसरं घावण भाजेपर्यंत ते थंड होतं, थंड झाले की तुम्ही दुसरीकडे काढून घ्यायचं. आता दुसरं घावण टाकताना सुद्धा बघा मी छान असं गरम करून घेतलेलं आहे आणि मग त्याच्यावरती घावण टाकून घेते. लगेचच झाकण ठेवायचं, पण स्पीडनी टाकायचं पटापट हे घावण, म्हणजे तो पण दुसरं जे टाकलेलं आहे ते एकदम सुकू नये. झाकण ठेवलं की छान असं भाजलं जातं. आता हे घावण आपलं भाजते तर पण पहिलं जे आपण घावण टाकलेलं होतं ते थंड झाले तर घडी घालून घ्यायची आणि एखाद्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं, म्हणजे एकमेकाला चिपकत नाही अजिबात. बघा छान असं मस्त झालेलं आहेत. आता उरलेले बाकीचे सुद्धा अशाच पद्धतीने आपण घावण बनवून घेणार आहे. एक वाटी आपण पीठ घेतलं होतं, त्याच्यामध्ये चार ते पाच घावण तयार झालेले आहेत. हे घावण पण छान असं भाजून झाले बघा, एकदम वरून ड्राय झालेलं आहे. साईडच्या कढाई रिकाम्या झालेत. आता काढून घेऊया, पलटी करूया आणि दुसऱ्या बाजूने पण भाजून घेऊया.
आणि खूप काही मेहनत न घेता पटापट हा नाश्ता तयार होतो. नाश्ता तर हेल्दी आहेच, पण सगळ्यांना आवडणारा हा नाश्ता आहे, तर नक्की तुम्ही बनवा आणि कशी झाली तुमची रेसिपी ती पण मला नक्की सांगा. छान अशा मस्त जाळ्या सुटलेल्या आहेत. आता काढून घेऊया. पण हे घावन जेव्हा पण तुम्हाला टाकायचं आहे ना, पॅन तर गरम पाहिजे, सोबत त्या पॅनला तेल पण लावलेलं असायला पाहिजे. तेल लावून घ्यायचं आणि मग घावन टाकून घ्यायचं. छान मस्त घावन झालेले आहेत. आपण पहिले घावन थंड झाले की ते काढून घेतलं, मग असे दुसरे मी टाकून घेतलं. अशा पद्धतीने सगळे एक एक घावन मी काढून घड्या घालून घेतल्या. त्यामुळे एकमेकाला अजिबात चिपकलं नाही. गरम गरम जर तुम्ही एकमेकावर टाकायला गेला तर एकदम लगदा तयार होईल, चिपकल एकमेकाला आणि वेगळं काही अजिबात होणार नाही. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचं सर्वांचं खूप खूप धन्यवाद.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची नाचणीच्या घावनची रेसिपी? जर आवडली असेल तर नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे ते लगेचच क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया असाच एखादा छानसा नाश्त्याचा पदार्थ घेऊन. तोपर्यंत गुड बाय.